Thank you so much. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आपलं पुस्तक उत्तम संततीसाठी योग आता Amazonवर सुद्धा उपलब्ध झालेलं आहे. या पुस्तकाचं जेव्हा लॉन्चिंग झालं, आपण CNCमध्ये हे पुस्तक लॉन्च केलेलं. सो जेव्हा लॉन्च झालं, विदिन 1 वीक ह्याचे 875 कॉपी सोल्ड आउट होते आणि आता तर ह्याच्या फर्स्ट एडिशनच्या सगळ्या कॉपी सोल्ड आउट झाल्या. सो आपण सेकंड एडिशन, जे सुधारित एडिशन आहे, ते आपण Amazonवर लॉन्च करत आहोत. सो या पुस्तकात नक्की आहे तरी काय, हे ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही स्पेशल रीड. सो ह्या पुस्तकामध्ये आहे स्पेसिफिक योग फ्लोज, जे तुम्हाला तुमच्या मासिक चक्राच्या प्रत्येक काळासाठी इफेक्टिव्ह आहे. जर तुम्हाला काही स्पेशल इश्यूज असतील, जसं की PCOD आहे, Endometriosis आहे, जर तुमचा IUI IVF treatment सुरू असेल, तर ह्या स्पेशल कंडिशन्समध्ये कुठले योग फ्लो केले पाहिजे हे सुद्धा यात मेन्शन आहे. आणि सुधारित आवृत्तीमध्ये खास प्री इजॅक्युलेशन, इरेक्टाईल डिस्फंक्शन ह्यासाठी सुद्धा स्पेसिफिक योगा फ्लोज आहेत. त्याचबरोबर आपल्या बाळावर उत्तम बीजसंस्कार व्हावे आणि आपलं जे ध्येय आहे आनंदी, आरोग्यसंपन्न, दीर्घायु बाळाला जन्म देण्याचं, त्यासाठी कुठल्या छोट्या छोट्या रेमेडीज केल्या पाहिजे, कुठले अफर्मेशन्स म्हटले पाहिजे, ह्या सगळ्याची डिटेल मी या पुस्तकात दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी हे पुस्तक आमच्याकडनं ऑर्डर केलंय आणि रेफर करायला स्टार्ट केलेलं आहे त्यांच्या फर्टिलिटी जर्नीमध्ये, ते दररोज आम्हाला छान पॉझिटिव्ह रिव्ह्यूज पाठवत आहेत. त्यातून आमचा उत्साह खूप छान वाढत आहे. सो तुम्हाला पण हे पुस्तक ऑर्डर करायचं असेल तर आत्ता Bio दिलेल्या लिंकवर क्लिक करा.